जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं, हिंदू मुस्लिम केलं, त्याच्यामध्ये वातावरण तापवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. लोक हुशार होते, ते त्याच्यामध्ये नाही फसले. पण नंतरच्या विधानसभेच्या वेळेस ओबीसी मराठा केला, हिंदू मुस्लिम केलं, त्याच्यामध्ये वाद निर्माण केला गेला. कोण कोणाचं तोंड बघायला तयार नाही, घरामध्ये काही पैसे नाही, सोयाबीनचं पीक नुकसानात होतं, कपाशीचं पीक नुकसानात होतं, स्वतःच्या पोटची पोरं हे बापाकडे आई वडिलांकडे बघत होते, अहो आपल्या भविष्याचं काय. पण नाही, या सरकारमधल्या नेत्यांनी वातावरणच इतकं गढूळ केलं होतं या महाराष्ट्रामध्ये, लोक कुठल्याच दुसऱ्या समाजाच्या व्यक्तीच्या तोंडाकडे बघायला तयार नव्हते. आणि याच्यातच या सरकारने फायदा करून घेतला, सत्तेत आले आणि ते आता म्हणतात की मदत करून चालत नसतं, होत नसतं, काय करायचं, फक्त वाद निर्माण करायचा. म्हणून नवीन वाद यांनी सुरू केला. एस टी विरुद्ध धनगर असेल, नाहीतर तिथं बंजारा समाज विरुद्ध अजून कुठला तरी, मुंबईमध्ये गेला तर मराठी अमराठी, नवीन वाद, व्हेज वर्सेस नॉन व्हेज, असं काहीतरी हे करतात. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आता काय महत्वाचं आहे, तर आजचा शेतकरी महत्वाचा आहे. आणि आज शेतकरी कुठला अडचणीत आलाय, तर आजचा हा बहुजन समाजाचा शेतकरी मजूर अडचणीत आलेला आहे. या सर्व लोकांचा विचार आज करण्याची जरूरत आहे. आणि आज सरकारने यांना जर मदत नाही केली तर यातले अनेक शेतकरी हे कधीही उद्या आर्थिक दृष्टिकोनातून उठू शकत नाही, अशी आजची परिस्थिती आहे का नाही?